क्या बात है.
आता बसा, तुमचा गुरु आहे नाचा आहे ती बी.
लेकर राहत असे राहावं नाचाव इथं डाळबी पुडी वराती पुडी नाचणी काय तर गालबोट लागतंय. इथं नाचल्यावर नाचू कीर्तनाची रंगी ज्ञानदीप लाभू जगी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीप,
बोल.
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्कराय पूर्ण कीर्ती. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कुठे गेला दादा?
दादा गेला, जीवन यायला गेलाय.
आम्ही एवढं त्याला मायूच्या उच एवढं लागलो बरोबर. त्याला कोण आहे का बघा टेलर गावात, मापून बघा सेंटीमीटर बरोबर साडे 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 दहा फूट उंच आहे ती. खरं हो, आई शपथ तुमच्या. करीतो नमन ए तुला गणराया, करीतो नमन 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 तुला गणराया, करतो नमन करतो नमन तुला गणराया. बघ मी उठल्यावर कसा आवाज सोडते माईकवाला मला.
तुझा माईकवाल्याचा वशिला आहे.
करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला.
करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया. नमिला गणपती माऊली माऊली शारदा आठा गुरुराजा गुरुराजा
क्या बात.
दंडवत. कारण काय गुरुजी, जरा क्षमा असू द्यावी, रोज कार्यक्रम असल्यानं जरा आवाज बसलेला आहे, पण कुणाचा आवाज बसलेला असेल कुणाचा नसेल, पण वाघावली कार्यक्रम चांगला करून जावा जावावं लागतंय. चांगला केलं पाहिजे, जास्तीची कला आपल्या आपली दावा, पण कार्यक्रम एकच फाईट, पण वातावरण टाईट. गुरु राजा ईसा मदनाई सका, कृपा करून लंका धरियला हाती, तुका मने माता पिता गुरु बंधू, तोची कृपा सिंधू, तोची कृपा सिंधू. मर्द मराठ्याच पोर जशी काय तलवारीची धार, नाद नाही करायचा माझ्या राजाचा, थाप पडतोय या ढालवाड्याचा, थाप पडतोय या ढालवाड्याचा.
मराठ्याचा पोर कसे तलवारीची धार, मराठ्याचा पोर कसे
तलवारीची धार माझ्या राजाचा.
थाप पडतो या ठाण्या वाघाचा, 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 थाप पडतो या ठाण्या वाघाचा.
धर कॅच धरलं बघ तिथं जाऊ. प्लेअर वरी उभा आहेत आमची.
अरे बालकडून बसत काय रे पोरं तिकडे बाबा.
हैदराबादच्या कडे आहे काय की बहुतेक.
हैदराबादचा
बघितले तर बसलेले पोरं बघ, ती तर किती गोंडवाळ तोंडाचा बघ ती मागायला तो तो
चांगलं बसा रे, प्रेस बसा चांगलं. पा
बघ ते टी शर्ट किती गोंडवाळ तोंडाचा बघ ती पोरं तो का ती पोरग कसलं का राहणार, लेकरू कसलं का राहणार, बायला गोडच वाटतंय. बाय म्हणते माय माझं सण काय, माय माझे पिल्लू काय. कोणी बी उचलून घेत मटकन एक मुक्का घेतय. आता मला सांगा मामा या तुमचा मुक्का द्या, कोण बनेल का? No problem, this is my फजिती.
हा हे पालती इंग्लिश कुठून शिकलाय आणि?
अरे आता त्या बालवाडी शिकलं तिथंच बसतो की. देह पुढच्या दिले ठाणे जीवा
हान हान हान
सावकाश सावकाश.
अरे कोण तोडविन त्या कारणे की जी माई बाप.
हान मी हा तुझ्या महागा वर्षाला जात हे लकडी आहे. हान
कसा नाचतोय?
सांभाळून पॅन्ट खाली गळल, माझी इज्जत घालशील.
अरे गळाल तर टेलर का जाता का आवरून घेता आणि देह पुढच्या दिले ठाणे जीवा.
तिकडे जाऊन त्याचा मिशा खुर्राईत.
तू काय मध्ये म्हणायचं नाही, ते माझा माणूस आहे, तुला काय करायचं? कारण काय असंच करते याचं गाव जवळ बघून. येईल ये माझी पाळी ते कोण कोणात हे ती सांभाळी. अरे जीवानीच पडतील गावचे बळी, मग होईल फजिती सारी की जी माई बाप. अवघी राहते घरच्या घरी, तुम्ही पडाल चौऱ्याची फेरी, मग किती जन्म येर झाली याचा विचार करा.
आज काही जर केलास वाघा, ते दोन पोरं आहेतच माझ्या माग.
माझा मामा आत्ता आला वर या बघ, ही माझा वाघ आहे. हा कसा आलाय जाळीतून बाहेर.
अरे ते आत्ता आला आत्ता. वीरेंद्र सेहवाग आहे ती, वीरेंद्र सेहवाग. माम शरण एका जनार्दनी, माय बाप संत जनी, तेच चुकली ती यातनी. अहो याचा विचार करा की जी माय बाप मर्द मराठ्याच
जशी काय तलवारीची धार, नाद नका करू.
राजाचा थाप पडतो या ढाल्या वाघाचा.
पडतो या ढाल्या वाघाचा, पडतो या ढाल्या वाघाचा, पडतो या ढाल्या वाघाचा, पडतो या ढाल्या वाघाचा,
थाप पडतो या ढाल्या वाघाचा.
पडतो या ढाल्या वाघाचा, पडतो या ढाल्या वाघाचा.
विठ्ठल.